नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यात पार पडला अनोखा लग्न सोहळा. स्वागत समारंभाच्या दिवशी परंपरागत कीर्तनाचे आयोजन, दिला सुदृढ राष्ट्रनिर्मितीचा संदेश.
छत्रपती शिवाजी महाराजांची काय गरज आहे? कारण तर बाबू, आज खऱ्या अर्थाने माणसाला या संताची गरज आहे. आणि आज या संत विचारामध्ये, आज संतांच्या कव्हरेजमध्ये आलं पाहिजे, मानव धर्माच्या कव्हरेजमध्ये आलं पाहिजे, गुरुदेव सेवा मंडळाच्या कव्हरेजमध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या तरुणांनो, आजचा हा विवाह प्रसंगी कार्यक्रम आहे आणि म्हणून आज सर्व मायबापांनाही विनंती करतो, गाव जरी लहान असलं पण तुमच्या गावाची कीर्ती आहे.
लग्न म्हटलं की ते धूमधडाक्यात करण्यासाठी लग्न घरातील मंडळींची धावपळ सुरू होते. अगदी डेकोरेशन, सजावटीपासून खानपान, नाच गाण्यासाठी पैशाची उधळण करून ढोल ताशे तर डीजेच्या गजरात लग्न सोहळा पार पाडला जातो. मात्र याला काही अपवादही आहेत. लाखांदूर तालुक्यातील विहिरगाव येथील बालचंद ढोरे यांनी आपल्या लग्नाच्या स्वागत समारंभाप्रसंगी परंपरागत कीर्तनाच्या आयोजनातून सुदृढ राष्ट्रनिर्मितीचा संदेश दिला. त्याचप्रमाणे सुगम संगीत, डीजे वगैरेंना बगल देऊन राष्ट्रसंतांची भजन कीर्तन सादर करून अगदी आध्यात्मिक वातावरणात हा लग्नाचा स्वागत समारंभ पार पडला. लाखांदूर तालुक्यातील विहिरगाव येथील बबन ढोरे यांचा मुलगा बालचंद ढोरे यांचा विवाह दिनांक सव्वीस एप्रिल रोजी देसाईगंज वडसा येथील चारुलता राजेश्वर बगमारे हिचेशी पार पडला. मात्र आपलं लग्न संस्मरणीय करण्याची बालचंद ढोरे यांची मनोमन इच्छा होती. त्यासाठी दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी पार पडणाऱ्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी त्यांनी एक अनोखा परंपरागत मार्ग अवलंबत आपलं लग्न संस्मरणीय करण्याचा स्तुत्य प्रयत्न केला. आजच्या आधुनिक युगात लग्न म्हटलं की डेकोरेशन, सजावट, सुगम संगीत, डीजेची जणू फॅशन झाली आहे. मात्र बालचंद ढोरे यांनी डीजे, सुगम संगीत आणि ऑर्केस्ट्राला बगल देत आपल्या लग्नाच्या स्वागत समारंभ प्रसंगी सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य कीर्तनकार युवराज मानकर, राहणार मसवानी, जिल्हा गोंदिया यांच्या भजन कीर्तनाचे आयोजन केले होते. या भजनाच्या माध्यमातून उपस्थित मंडळींना सुदृढ राष्ट्रनिर्मितीचा संदेश देत एक स्तुत्य उपक्रम राबविला आणि भजन कीर्तनाची परंपरा जोपासली. प्रत्येकाने आदर्श घेण्यासारखा असा हा अनोखा लग्नाचा स्वागत समारंभ तालुक्यात सर्वत्र चर्चेचा विषय बनला असून सर्वत्र याचे कौतुक केले जात आहे.
बालचंद ढोरे यांनी आपल्या लग्नाच्या स्वागत समारंभ प्रसंगी भजन कीर्तनाच्या आयोजनातून सप्तखंजिरी वादक कीर्तनकार युवराज मानकर यांनी सुदृढ राष्ट्रनिर्मितीचा संदेश दिला. विशेष म्हणजे या माध्यमातून त्यांनी समाजात बळावलेली अंधश्रद्धा दूर करण्याहेतू अंधश्रद्धा निर्मूलनावर भर घातला. सोबतच व्यसनाधीन युवा पिढीला प्रेरणादायी व्यसनमुक्तीवर भजन कीर्तनाच्या माध्यमातून भर घातली.